इस्रायल आणि हमासमध्ये गेल्या 15 महिन्यापासून सुरू असलेला संघर्ष समाप्त होण्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाचं पाऊल पडलंय. इस्रायल आणि हमासमध्ये युद्धबंदी आणि ओलिसांसंदर्भात करार करण्यासाठी दोन्हीकडून सहमती दर्शवण्यात आली आहे. कतारचे पंतप्रधान मोहम्मद बिन अब्दुलरेहमान अल थानी यांच्याबरोबर झालेल्या बैठकांनंतर या कराराचं स्वरूप निश्चित करण्यात आलं. या कराराची अंमलबजावणी रविवारी सुरू होणार असून तो 42 दिवस अंमलात असेल. अल थानी यांनी काल दोहामध्ये या कराराबाबत माहिती दिली. या करारामुळे इस्रायलच्या ओलिसांची मुक्तता केली जाईल आणि गाझामध्ये मानवी मदतीला चालना मिळेल. इस्रायलमधल्या माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार आज त्या देशाच्या मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीची बैठक होऊन या कराराला मान्यता दिली जाईल. हमासनं दोहामध्ये मध्यस्थांबरोबरच्या चर्चेत कराराच्या मसुद्याला मान्यता दिल्याचं या संघटनेकडून सांगण्यात आलं. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी या कराराला दुजोरा दिलाय. पहिल्या टप्प्यात अमेरिकी ओलिसांची मुक्तता केली जाईल असं ते म्हणाले. यामुळे गाझापट्टीतील संघर्षाला पूर्णविराम मिळाले असा विश्वास बायडन यांनी व्यक्त केलाय. नियोजित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हा करार ऐतिहासिक असल्याचं म्हटलं आहे आणि आपल्या ऐतिहासिक विजयामुळे हा करार प्रत्यक्षात आल्याचं नमूद केलं आहे. हमासनं दक्षिण इस्रायलवर हल्ला केल्यानंतर ऑक्टोबर 2023 पासून इस्रायल आणि हमासमध्ये हा संघर्ष सुरू झाला होता. यात 1200 इस्रायली नागरिकांची हत्या झाली होती, तर सुमारे 250 लोकांना ओलीस ठेवण्यात आलं होतं. याला प्रत्युत्तर म्हणून इस्रायलनं सुरू केलेल्या लष्करी कारवाईत गाझातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या दाव्यानुसार 40,000हून अधिक पॅलेस्टिनी नागरिक मारले गेले होते. भारतानंही या कराराचं स्वागत केलंय. या करारामुळे गाझाला सुरक्षित आणि अविरत मानवी सहाय्य पुरवता येईल असं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं आहे. सर्व ओलिसांची सुटका, युद्धविराम आणि चर्चेच्या मार्गाचं भारतानं नेहमीच आवाहन केल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे.